माय माऊली नमस्कार. विविध महान संत महिमा ग्रंथ श्री तुका झालासी कळस भाग दुसरा कथासार अभिवाचन करत आहे. जर तुम्हाला कथा आवडली तर नक्की लाईक करा, नक्की लाईक करा व प्रतिक्रिया लिहायला विसरू नका. पण सावजीच्या कुणाचंच सांगणं पटत नव्हतं. तो कोणत्याही गुंत्यात गोवून घ्यायला तयार नव्हता. त्यामुळे सारी गुंतवणूक तुकोबाच्या गळ्यातच पडली. बल्लोबाच्या सावजीचं हे अकर्तेपण आवडत नाही, पण तुकोबांना बल्लोबा कनकाईचे धीर दिला. तुकोबाने मग कुटुंबाचा भार शिरावर घेतला. प्रचंड म्हटला की तो आवरला येत नाही, त्याचा व्याप विस्तारतच जातो. प्रपंच म्हटला की तो आवरता येत नाही, त्याचा व्याप विस्तारतच जातो. त्यामुळे तो सुखासुखी होत नाही. काही ना काही बाधा आड येऊन तो अडखळतच राहतो. म्हणून तो नीट नेट लावून करावा लागतो. तुकोबाच्या बाबतीत असंच झालं. प्रपंचाचा ढळलेला तोल सावरला जात नाही. तोवर तुकोबाची पत्नी रुकुमाईला दम्याचा विकारानं घेरलं. औषध पाणी सुरू होतं, पथ्य पाणी सांभाळलं जात होतं, पण रुकुमाईला गुण येत नव्हता. दिवस रात्र ती दम्याच्या विकाराने व्याकुळ होऊन जायची, व्याकुळ होऊन बसायचे. प्रपंचात खायला प्यायला दोन घास असते, काटकसरीने जगावं लागलं तरी अंगी निरोगी पण असलं की मोठं सुख असतं. पण घरात आजारपण असलं तर मात्र कौटुंबिक जीवनाचीच लय बिघडते, जगणं बेसूर होऊन जातं. संसारातल्या अगदी बारीक सारीक आनंदालाही दृष्टबाधा लागते. तुकोबांनी माता पित्याच्या इच्छेप्रमाणे त्यांच्या सुखासाठी कुटुंबाची सारी उस्तवारी डोईजड असूनही मोठ्या धाडसाने शिरावर घेतली होती. तुकोबा पुढे दुसरा कोणता पर्यायी नव्हता. कष्टाला उसंत मिळत नव्हती, परिश्रमाची त्यांना ओझ वाटत नव्हतं. पण पत्नीच्या असह्य दम्याने मात्र त्यांची मनस्थिती अधूनमधून काळजीने हताश होई. साहजिक आहे हो, घरात कोणी आजारी असलं तर चिंता वाटतेच. रात्रंदिवस तिची श्वासासाठी होणारी तकबक पाहून ते व्याकुळ होत. तुकोबाची ही कातर मनस्थिती पाहून बल्लोबा कनकाईला उदास वाटणं साहजिक होतं, उदास वाटणं वाटायचं. यावर उपाय म्हणून मग त्यांनी तुकोबाचा दुसरा विवाह करायचं ठरवलं. 400 वर्षापूर्वी असा प्रकारे दुसरा विवाह करणे हे काही जगराहाटीच्या विरुद्ध नव्हतं, ते चालीरीतीला धरून होतं. पण यावेळी तुकोबासाठी सुदृढ, निरोगी आणि घरकामात संसारात सोशीक असणारी नवरी शोधायची असा निश्चय कनकाईने केला. त्या दृष्टीने पुण्याचे धनिक सावकार अप्पाजी गुळवे यांची मुलगी तुकोबास योग्य असे वाटल्याने या मुलीशी तुकोबाचा दुसरा विवाह पार पडला. तुकोबाच्या या दुसऱ्या पत्नीचं नाव होतं जिजाबाई, पण आवली या नावानेच तिला सगळे हाका मारायची. बल्लोबा कनकाईला तुकोबाच्या दुसऱ्या लग्नाने थोडं समाधान लाभलं. आवली कामसू धड्डाकड निगुणीने संसार करणारी असल्याने आता तुकोबांचा संसार मार्गी लागेल असा भरोसा त्यांना वाटला. पण प्रत्यक्षात तुकोबाचं हे दुसरं लग्न म्हणजे प्रपंचाचा आणखी विस्तार होता. जबाबदारी दुपटीने वाढली होती. कुटुंबात आता खाणारी तोंड वाढली होती. पण तुकोबांना त्यांच्या व्यवसायात इतर बाहेरच्या साऱ्या वरकड कामात मात्र एकट्यालाच झिजावं लागत होतं. बल्लोबाचं का मार्गदर्शन तुकोबांना होतंच. शिवाय बल्लोबाच्या लोकसंग्रहाचा, त्यांच्या गावातील प्रतिष्ठेचाही तुकोबांना आधार होताच. पण सावजीच्या अकर्तेपणामुळे बल्लोबा खचले होते. वयसाठीच्या पार गेलेले असल्याने त्यांच्याकडून परिश्रम होत नसत. बाजारातील दुकानात ते क्वचित जात. दरवर्षी नेमाने करायची पंढरपूरची वारी झेपत नाही म्हणून ते कुळाचारही तुकोबांनी श्रद्धेने स्वीकारला. बल्लोबाची प्रकृती अधूनमधून नरम नरम होती, गरम होती. त्यांचं हिंडणं फिरणं हळूहळू कमी होऊ लागलं होतं. घरात चार स्त्रियांची वर्दळ असते. कनकाईने घरात तीन सुना असल्याने कुटुंबाच्या दैनंदिन कामातून लक्ष काढून घेतलं होतं. तिचं सर्व आयुष्यच प्रपंचाचं दैनंदिन ओझं वाहून झिजलं होतं. आता तू शीन पुन्हा नको म्हणून तिने सुनांवर प्रपंचाची गस्त सोपवून ती निवृत्तीचं सुख घेत होती. पण पती बोल्हाळाचं म्हातारपण, लहानपणा, लहान मोठा आजार, सावजीने प्रपंच कौटुंबिक जबाबदाऱ्यांकडे पाठ फिरवून गोसावीपणाचा घेतलेला सोस, त्यामुळे मोठ्या सुनेची भरल्या घरात होणारी मानसिक उलघाल, तुकोबाच्या पहिल्या बायकोचं रखमाबाईचं जीव घेणं, दम्याचं दुखणं या काळजीने तिच्या जीवाला डागणी लागलीची. तिच्या निवृत्तीच्या आंतरिक सुखाला अधूनमधून डग बसायची. शेवटी प्रपंचातही लहान मोठी दुःख स्त्रीलाच विस्तवासारखी झोपतात. तिलाच हे निखारे आपल्या पदराखाली झाकून मुकाट्याचं सोंग घेऊन जगावं लागतं. सावजीची बायको गुणी होती, प्रेमळ होती, मनमिळावी स्वभावाची होती. मोठी सून म्हणून तिला कुटुंबात मान होता. बल्लोबा आणि कनकाई या दोघांचे या मोठ्या सुनेवर लेकरासारखं प्रेम होतं. सासू सासऱ्यांची ती माता पित्यासारखी सेवा करी. घरकामातही ती कधी अंगचोरपणा करीत नसे. पण एवढी गुणसंपदा असूनही पतीने तिला उपेक्षित ठेवावं, तिच्याकडे पाठ फिरवावी, हे तिचं आतलं दुःख तिच्या हृदयाला काट्यासारखं बोचत होतं. या वेदनेने आतल्या आत ती जळत असे. मन कातार उदास होई. हळूहळू ती उदासीनता वाढत जाऊ लागली. मन विषण्ण होऊन तिच्या अवघ्या जगण्यालाच मनरुग्णतेच्या व्याधीने झपाटून टाकलं.
तुकोबांची पहिली बायको रुक्माबाई ही तर दम्याच्या विकाराने रुग्णालयात होती. तिच्या या आजारपणावर औषधोपचार सुरू होते, पण आजाराला उतार नव्हता. तिचा दमा बळाला की अवघ्या कुटुंबावर एखादं सावट यावं तसा चिंतेचा झाकोळ चढाई करायचा. रुक्माबाईचे आभाळ होऊ नये म्हणून सारेच जीवाच्या आकांताने झटत, पण रुक्माबाईचं चैतन्यच हरपत होतं. त्यामुळे ती मनाने देहाने खंगत होती. राहता राहिली तुकोबाची दुसरी बायको आवली. ती कुटुंबात सर्वात लहान, पण शरीराने सुदृढ. नव्या नवरीचा उत्साह, कामाचा दांडगा उरक, निरोगी काटक कणखर शरीर. त्यामुळे कुटुंबातली उस्तवारी खूपशी तिलाच निस्तरून न्यावी लागायची. आवलीने त्यात कधी कुचराई केली नाही बरं का. सावजीने प्रपंच जगराहाटीच्या व्यवहारातून अंग काढून घेतल्यामुळे अवघ्या 13व्या 14व्या वर्षी तुकोबांना कुटुंबाच्या कर्तेपणाची झोल अंगावर पांघरावी लागली. वयाच्या मानाने हा मोठाच अवजड भार होता. दुकानदारी, सावकारी, महाजनकी, वाहन सामानाची दूरदूरच्या धावूकपेठेतून खरेदी, शेतीची कामं, धान्याची साठवणूक, साऱ्या कामाच्या व्यापात तुकोबाचा सगळा दिवस निघून जाईल. पण तुकोबा सारा व्यवहार मन ओतून पण चोखपणे करीत. कुणाची अडवणूक नाही, फसवणूक नाही, जमेखोरी नाही की नफेखोरी नाही. सावकारी म्हटले की तेथे सावकार कर्जदाराला नेहमी बेहिशेबी व्याज आकारून अन्नाचा आण्याचा रुपया करतो. त्यामुळे अनेकदा कर्जबाजारी माणूस देशोधडीला लागतो. पण तुकोबाने सावकारी केली ती नीतिमत्ता सांभाळून लोकांना अडीअडचणीच्या काळात उपयोगी पडावं म्हणून. त्यामुळे कर्जवसुलीला तुकोबांनी कुणाला नाडलं नाही, कुणाच्या घरादारावर नांगर फिरवलं नाही की कुणाचे नागवलं नाही. सारे व्यवहार समोपचाराने, प्रेमाने, दयाबुद्धीने पार पाडले. दुकानदारीतही त्यांनी कुणाकडे उधारी वसूल करण्यासाठी तगादे लावले नाहीत. उधारी थकली म्हणून सामान द्यायचंच नाकारलं नाही. दुकानदारीतही कधी नफेखोरी केली नाही की वजन मापात वदघट केली नाही. देहूकरांना त्यामुळे तुकोबा प्रिय झाले. नात्या गोत्यातील माणसंही तुकोबाच्या या चातुर्यावर खुश होते. तुकोबा प्रपंचा धकाधकीत पूर्ण गुरफटले होते हे खरं. तुकोबांनी आपल्या अभंगातून जगण्याचं तत्वज्ञान आपल्या स्वानुभवाच्या आधारे अतिशय सोप्या शब्दात ठिकठिकाणी सांगून ठेवलं. खरं तर तुकोबाची शब्दरचना आहे ती बोधवाक्यच आहेत. व्यवहारिक जगात कसं राहावं, कसं वागावं हे एका अभंगात ते सोप्या शब्दात सांगता, कारण त्यांनी स्वतःच या व्यवहार बुद्धीने जगराहाटीचा व्यवहार केला होता. तुकोबाच्या अभंगातील या संदर्भातील एक ओळ अशी आहे, जोडून या धन उत्तम व्यवहारे.
जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी. प्रपंच कुणाचाही असो तो कधी सरळ रेषेसारखा चालत नाही. अधूनमधून त्याला वळणवाटा फुटतात, तर कधी दुःखाचे अपयशाचे लहान मोठे डोंगर वाटेत येऊन उभे राहतात. तो सरत जातो तो संसार असं म्हणतात. म्हणून तो असार, असार म्हणजे सार नसलेला, तथ्य नसलेला. तुकोबांनाही हा अनुभव यायचा होता. 2-3 वर्षात तो आला. सावजीची बायको एकाएकी आजारी पडली. सावजीला तिच्याशी काही देणं घेणं नव्हतं. मग सगळी धावपळ तुकोबानेच केली. वैद्य आणले, औषध दिली. वनकाई वल्लभाने पांडुरंगापुढे गाऱ्हाणं घातलं, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. सावजीला बोलावणं धाडलं. अंतकाळी सावजीनं बायकोला मांडी दिली. पतीच्या मांडीवर डोकं विसावून सावजीच्या बायकोने प्राण सोडले. कायमचा विसावा घेतला. तुकोबा या घटनेने खूप कष्टी झाले. खरं तर साऱ्या कुटुंबाचं सुख भंगलं होतं, पण दुःख कधी ऐकतं येत नाही. ते आपल्यासोबत आणखी काही आपत्ती घेऊन येतं. तशी आणखी एक आपत्ती अंबेली कुटुंबाच्या प्रवेशद्वाराच्या आड दडून बसली होती. बायकोचे क्रियाकर्म आटपून महिनाभराचा काळ गेला असेल नसेल, सावजीच्या अंगात आता पुन्हा गोसावी बनण्याचं भूत संचारलं. एके दिवशी तो धीर एकवटून बल्लोबा समोर उभा राहिला. म्हणाला, बायको मेली, माझा प्रपंच संपला, आता मी मोकळा झालो. मग काय करायचं ठरलं? बल्लोबा म्हणाला, मला गोसावी व्हायचंय, तीर्थयात्रा करायच्या, चारी धाम फिरायचा. सावजीचं उत्तर ऐकून बल्लोबाच्या जीवांचा त्रागाने थरकाप झाला. म्हणाले, अगोदर आम्हाला पोहोचवा आणि मग काय करायचं ते करा. बल्लोबाचा हा त्रागा पाहून सावजी काही न बोलता देऊळ वाड्यात जाऊन रुसून बसला. तुकोबाची त्याची भेट घेऊन त्याचं सांत्वन केलं, समजूत घातली, पण गडी कुणाचं मानायला तयार नव्हता. थोरल्या सुनेचा मृत्यू, सावजीचं उफरट वागणं, सर्व गोष्टीचं दुःख बल्लोबांना सोशेना झालं. त्याने अंथरून धरलं. विठ्ठलाचं नाव घेण्यापलीकडे त्यांनी कुणाचंही बोलायचं नाही असं ठरवलं. कनकाई तुकोबाशी होणारा संवादही कमी झाला. शरीर थकून गेलं. एके दिवशी बल्लोबाने विठोबाचं नामस्मरण करता करता प्राण सोडला. पडल्या फळाची आज्ञा घेतल्याप्रमाणे वल्लोबांचे क्रियाकर्म संपवून सावजी कुणाला न सांगता गोसावी होण्यासाठी घर सोडून गेला. त्या पाठोपाठ कनकाईही काही महिन्यात जगाचा निरोप घेतला. मोठी भावजाई गेली, वडील गेले, थोरला भाऊ गोसावी होण्यासाठी घर सोडून गेला. पाठोपाठ कनकाईचाही ग्रंथ आटोपला. तुकोबाच्या दुःखाला पारावार राहिला नाही. तुकोबानेच आपल्या एका चरित्र प्रभंगात संवाद संसारे झालो अतिदुःखे सुखी, संसारे झालो अतिदुःखे दुःखी, मायबाप सेखी क्रमी येल्या असे म्हणून आपल्या दुःखाची अपारता दाखविली. या साऱ्या दुःखदायक घटना घडल्या त्यावेळी त्यांचं वय 18-19 वर्षाचं होतं.
थोरला भाऊ सावजी घर सोडून गेला याचं तुकोबांना पराकोटीचं दुःख झालं होतं. मोठा भाऊ हा वडिलांच्या ठिकाणीच असतो, तो मोठाच आधार असतो. वडिलांचे पाठोपाठ त्याचाही आधार संपल्याने वडिलांच्या मृत्यूचं, त्याच्या वियोगाचं दुःख अधिक गहिरं झालं. मोठी भाऊजाई आई सारखीच असते. प्रत्यक्षात मोठ्या भाऊजाईची तुकोबावर खूप माया होती. तुकोबाच्या लेखी मोठ्या भाऊजाईचं अस्तित्व आई तितकंच आईच्या खालोखाल होतं. या दोघांच्या निधनाने तुकोबाच्या आयुष्यातला मातृप्रेमाचा झरा चाटला. मातृप्रेम पितृप्रेम आचवणे म्हणजे आयुष्यातील नैसर्गिक प्रेमाचा, मायेचा, जिव्हाळाचा ओघच दाटून जाणे. मायबापाचं छत्र शिरावर असल्या की उघड्या जगात वावरतानाही आपल्या भोवती संरक्षक कवच असल्याची सतत जाणीव असते. सुखदुःखाचे कडे अंगार कोसळले तरी मातापित्याच्या कवच कुंडलामुळे माणूस कधी घाळ होत नाही. झाला तरी त्या जखमा लवकर भरून येतात. बल्लोबा कनकाई सावजी सावजीची पत्नी ही मायेची माणसं दुरावल्याने तुकोबाचे सारे आधारच कोसळून पडले. तुकोबा एकाएकी निराधार झाले, पोरके झाले, अनाथ झाले, आयुष्याची गतीच कुंठित झाले. मागे उरली ती फक्त अगणितता. दुकानदारी, सावकारी, शेतीवाडी, हिशोब, जमा खर्च, देण्या घेण्याचे व्यवहार सारं काही तुकोबाने स्वच्छेने अंगावर घेतलं नव्हतंच. आई बापाच्या इच्छेखातर पिढ्यान पिढ्या चालत आलेली परंपरा मोडायची नाही. पहिला प्रयत्न म्हणून तुकोबाने घाऊक भावाने मिरच्या विकत घेतल्या. काय विकत घेतल्या? परंपरा सोडायची नाही म्हणून तुकोबांनी या लौकिक जबाबदाऱ्या केवळ कर्तव्यबुद्धीने स्वीकारल्या होत्या. कमाई हा काही या व्यवहारामागील हेतू नव्हता. माता पिता आणि वडील भावजाई यांच्या निधनाने तुकोबा अंतर्मुख झाले, अंतरी उदास झाले. त्यांचं चित्त सैरभैर झालं. प्रपंचात राम वाटेनासा झाला. दुकानदारीत मन रमेनासं झालं. जग राहटी नकोशी वाटायला लागली. तुकोबांना वाटलं सारी पाश आता तोडून टाकावी आणि विठ्ठलाला जवळ बोलावं. तोच आता मायबाप, त्याच्यावर आता सारं सोपून द्यावं. माणसाचं सारं जगणंच क्षणभंगूर, आज आहे उद्या नाही. मग जे कायम टिकणार नाही ते का सोडून जोडत बसायचं आणि कुणासाठी उसनवारी करायची? तो चालवी ते तेच खरं. आपण नाममात्र सारं जगच दिल्या घेतल्याचं. आता देण्या घेण्याचे व्यवहार बंद. तुकोबाच्या मनात असे जगावेगळे विचार घुसू लागले. तुकोबाची सैरभैर उदास झालेली मानसिकता लोकांना वळून आली, लोकांना कळून आली. त्यातील जे काही लबाड होते त्याने उधारी बंद केली. गावातली काही टवाळ मंडळी होती, त्यांना तुकोबाची टवाळी करण्याची ऐती संधीच मिळाली. त्यांनी तुकोबाला बुडवायचे प्रयत्न सुरू केले. कोणी कर्जफेड बंद केली, कोणी उधारी बंद केली, कोणी अपप्रचार सुरू केला. शेवटी जे व्हायचं तेच होतं.
दुकानाची रया गेली, पैशाची आवक थांबली. काही हितचिंतकांनी आवलीच्या वडिलांनी उचल दिली, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. जगण्याचं जेव्हा मोल राहत नाही तेव्हा मग जगण्याच्या साध्यांनाही मोल उरत नाही. तुकोबापुरता ही व्यक्तिगत भूमिका ठीक होती, पण तुकोबाचा प्रपंच काही एकट्याचा नव्हता. कुटुंबात दोन बायका होत्या. त्यापैकी मोठी रुक्माबाई तर दम्याने जर्जर झाली होती. तिच्यापासून तुकोबाला झालेला मुलगा साजी हे तर लहान लेकरू होतं. आवली दुसरी बायको होती. कार्या हा लहान भाऊ होता. आवली श्रीमंत बापाची मुलगी, तिची सुखी संसाराची काही स्वप्न होती. आपल्या पतीने आहे त्या लौकिकात भर घातली नाही तरी किमान आहे तो व्यवहार मगदुरीने सांभाळून कुटुंबाच्या पोटा पाण्याची तसदी करावी अशी तिची रास्त अपेक्षा होती. पण तुकोबा उदासवाणी होऊन हात पाय गाळून बसले होते. गावात अनेक लोकांनी तुकोबाच्या चांगुलपणाचा फायदा घेतला. अनेक गोरगरीब लोकांना तुकोबांनी भूतदयेपोटी सढळ हाताने मदत केली होती. उदार उसनवारीचे व्यवहार केले होते. पण हे सारे लोक तुकोबाच्या ह्या पलट्या काळात त्यांच्या पाठीशी उभे न राहता उलट तुकोबाचा विरोधकाकडून होणारा छळ मूग गिळून त्रस्तपणे बसले होते, बघत होते. आंबिले कुळाच्या उपकाराने मतग धरून असलेली देहू गावातली माणसं इतकी सहानुभूती शून्य होऊन कृतज्ञ झालेली पाहून आवलीच्या जीवाचा खूप तळतळाट झाला. तुकोबाबद्दल, त्याच्या माणूसपणाबद्दल आवलीला आदर होता. त्यांचं व्यवसायातलं, प्रपंचातलं कर्तेपण, कर्तव्य दक्षता, औदार्य तिने अनुभवलं होतं. आपला पती हा माणूस म्हणून लाख मोलाचा आहे हे ती ओळखून होती. आपण सुद्धा ओळखायला हवं की आपला पती हा लाख मोलाचा, पण त्याचं परिस्थितीमुळे अवसान घडून गेलं हे पाहून ती चिंतित होती. त्याच्या भोळे भाबडेपणाचा लोक गैरसमाज गैरफायदा उठवत आहे या गोष्टीचा तिला तिटकारा आला होता. या लबाड लोकांपुढे तुकोबाने नमता न राहता ताट मानेने सडेतोडपणे वागावं असं तिला वाटे. म्हणून आवली तुकोबाच्या पाठीशी समर्थपणे उभी राहिली. तुकोबांना छळणाऱ्या, लुबाडणाऱ्या लबाड टवाळखोराविरुद्ध तिने निकाराने संघर्ष सुरू केला. त्याचबरोबर तुकोबाचा पुरुषार्थ जगवण्यासाठी त्यांच्या हतबल वृत्तीवर ती कठोरपणे शाब्दिक आघात करीत होती. तुकोबांना पुन्हा प्रपंचा वाटेवर आणावं म्हणून तुकोबांच्या हितचिंतकांनाही थोडेफार प्रयत्न केले. शेवटचा उपाय म्हणून आवलीने आपल्या बापाकडून काही रक्कम परतफेडीच्या बोलीवर आणली आणि या पैशातून तुकोबाने अडत व्यवहार करावा म्हणून ती त्याच्या पाठी लागली. एखादा माल बाहेरच्या बाजारात खरेदी करून तो परस्पर दुसऱ्या लांबच्या ठिकाणी घाऊक पद्धतीने विकायचा, हे या व्यापाराचं ढोबळ स्वरूप होतं. या व्यवहारात देहूच्या लोकांचा प्रत्यक्ष संबंध येणार नसल्याने ती मोठी जमेची बाजू. तुकोबाने एक बचावात्मक पवित्रा म्हणून या अडत व्यापाऱ्याला संमती दिली.
पहिला प्रयत्न म्हणून तुकोबांनी काय केलं? घाऊक बाजारातनं मिरच्या विकत घेतल्या. गोण्या भरून हा माल ते कोकणात विकण्यासाठी घेऊन गेले. तुकोबाच्या भोळसटपणामुळे व्यवहारात फसवणूक झाली, पण नशिबाने खूपशी रक्कम वसूल झाली. ही रोख रक्कम घेऊन परत येत असताना तुकोबांना वाटेत एका मुक्कामाच्या ठिकाणी एक भामटा भेटला. त्याने गप्पा मारताना तुकोबाचा भोळसट स्वभाव ओळखला. तो तुकोबाला म्हणाला, एवढी मोठी रोख रक्कम जवळ बाळगून प्रवास करणं धोक्याचं. चोर चिलाट्याचा इकडे सुपकाळ आहे. तुम्ही मला रोख रक्कम द्या, त्या बदल्यात मी तुम्हाला सोन्याची कडी देतो, तुमची जोखीम कमी होईल. तुकोबांना या भामट्याचा सल्ला पटला. त्यांनी त्या भामट्याला रोख रक्कम दिली आणि मोबदल्यात सोन्याची कडी घेतली. घरी येऊन तुकोबाने सोन्याची कडी आवलीला हाती दिली. ती कडी पाहून आवलीने कपाळाला पेटलं, कपाळाला हात लावला, कारण तिकडे सोन्याची नसून पितळीची होती. आवली संतापली. तिच्या तोंडा स्वभावानुसार तुकोबाला तिने अपशब्दांची लाखोळी वाहिली. ही वार्ता कर्णोपकर्णी होऊन सगळ्या देहूत पसरली. तुकोबाची फसवणूक झाली, पण अनेक विघ्न संतोषी लोकांना विकृत आनंद झाला. या व्यवहारात तुकोबांनी पैसे गमावले. पुन्हा लोकनिंदा बोलून घेतली. आवली या प्रकाराने तुकोबावर संतापली, रुसली, फुगली, तिखट शब्दात तुकोबांना निषेध केला. या तुकोबाला पुन्हा आत्मविश्वासाने प्रपंचात ताट उभं करण्याचा आपला प्रयत्न मात्र तिने सोडला नाही. यालाच पत्नी म्हणतात, अर्धांगिनी म्हणतात. तिने पुन्हा काही रक्कम भरून उभी करून तुकोबाच्या हाती ठेवली. तुकोबासही आवलीच्या पाठराखीचे थोडासा हुरूप आला. या ठिकाणी हा भाग संपवूया. पुढील भागात पुढील कथा बघूया. हरये नमः. पुंडलिक वरद हरी विठ्ठल ज्ञानेश्वर महाराज की जय.